सोय करून घेतली जलेबींची, ते गालासन टाकून घेतलेलं तुझ्या जण.
तू पण ये, याला पण घे.
तर मित्रांनो आता आम्ही तेजस संख्या तशी लाईट आली लाईट आली लाईट आली.
हम्म.
तर गाईज याला बोलतात झारा मॅगी बनवा. This is called. नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता सकाळचं साडेनऊ ते पावणे दहा असं काही वाजल्यान. तर आता मी चाललो मानवतांच्या इथं गणपती काही बसवाला घेतला असेल किंवा नसेल तर आता मी तिथं जाईन तेव्हा समजेल, कारण की मी आताच रेडी झाल्यावर. तर चला आता आपण फटाफट तिकडे जाऊया. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला तिकडे गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता मी जेलतो इथे वैभवादांच्या इथं. तर आता वैभव आता चालले म्हणा जेवून नारळ फोराला. पहिले मस्त जरा नारळ फोडू न मग नाक्यावर जाऊ मिठाई आणायला. चला आता आपण जाऊया. आता चालले होत तसं आम्ही, तुम्ही बी झाला आमच्या बरोबर. तर मित्रांनो आता मी इथं मोदक वगैरे घेऊन आलेलो आहे इथे म्हसोबा देवस्थानावर. आता इथे नारळ फोडू ना मग घरा जाऊ. चल फोर पट्ट्या, चल फोर लवकर पट्ट्या. तर मित्रांनो आता इथे बाईनी आणि बनी निवत बनवायला घेतलेला आहे. झाला नाही अजून, जरा झाले. तिकडे दाद्यानी गाणी बी लावलेलं आहे बाब्यासाठी स्पेशल. जा नाच आता, जा काय करतान
जेवण.
जाऊन बनव कोण.
मोदक बनवतात.
अरे बाबा इकडं मोठी गँग चालू आहे, जाऊन बनवायचा कार्यक्रम चालू आहे जोरान. तुमचा काय चालू आहे? बटाटे नक्का. बघ मीठ समजून साखर बिकर टाकशील, हिला सांग मीठ समजून साखर बिकर टाकेल.
मामा आई बघ त्याचे बाई.
आता आमच्या बाब्याची बॉडी पाहू शकता, एकदम स्टील मॅन बॉडी, एक नंबर एक नंबर बॉडी. ही बघा एक नंबर. हे बघ शिरा बघा कशा एक नंबर शिरा बघा या. बॉडी दाखर, बॉडी दाखर या असा आहे बा, असं असं दाखर हे बा असा असा. ए रित्याला पोज सांग, पोज पोजिम पोजिम. बाप्पा मंगल मूर्ती.
जरासा हातात ठेव.
नको नको म्हणजे फुल भरून घे ना कसं आहे. अरे चावून जास्त गेलं पाहिजे आण असं तिकडे मागारी टाक तुला टाक आणि
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. बरोबर आहे. आता बघा हा ग निरीक्षण करून त्या बाबाला इकडे, बाबा इकडे बघ.
तर मित्रांनो आता आम्ही तशी आरत्यानं जायला निघलेलो ना, पाण्याने फुल जोर घेतलेली तुम्ही बघू शकता बाहेर.
नाही यान टाकले डायरेक्ट, त्याने टाकले.
वैभव म्हात्रे उर्फ पकवाज वादक,
बापरे.
आमच्या इकडे रितेश म्हात्रे, तिकडे मानव म्हात्रे, नाही इकडे आमची ब समजी जण बसल्या. आणि आता आम्ही आरत्यानंच आलेलो, तर पावसाने जोर घेतले. जसा पाऊस थांबल तसा जाऊ आम्ही. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉग मध्ये. तर एंड पर्यंत बघत राहा, लई मजा येईल तुम्हाला आज संध्याकाळचे, कारण की मी मामांच्या इकडे जाणार आहोत. मित्रांनो आता आरत्या झाल्या ना, आता मी मामांच्या इथं जायला निघलेलो. देवा मामाने बोलवले, त्याच्या बरोबर जायचं. नाही तसे सगळी जण भेटले.
तर आता चालले आहोत, तर चला मी तुम्हाला डायरेक्ट आता तिकडे गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया. मित्रांनो आता मी मामा संचय इथं बी आले आहोत, तर आता तिथं जातो पटापट पाया पडतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो तुम्ही डेकोरेशन सुद्धा बघू शकता, किती सुंदर असं डेकोरेशन आहे. नाही आमचा बाब्या, बाब्या बोल हाय गाईज. हा हात मिलो, हात मिलो.
इजा hi guys, Iza hi guys, shake hand.
Hi guys, okay. माझ्या नाही मिलवीस, माझ्या मा, तुझा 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 बद म्हणा, तुझा बद.
गरम झाले.
हा हॅपी बर्थडे. हा
लाईक करा आमच्या व्हिडिओला.
तर मित्रांनो यो इथे जेवायला बसलेला आहे, तर यांनी आधीच सोय करून घेतली जलेबींची, ते गालासन टाकून घेतलेलं आहे.
माझं नाही, कामिन दीदीचं.
तुझ्या जण तुझ्या जण तुझ्या जेवणाच्या इथेशी. मित्रांनो आता मी इथेशी भालला आलेलो आहे देवा मामाच्या बरोबर दर्शनाला. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
जेव रे तोरा जेव,
जेवून निघलो आम्ही, तू नको टेन्शन घ्या,
जेवण तोरा तोरा रील्स बनवाल जा सगळ्या इकडे फिरा.
राहून दे आता, सगळे इकडे जायचं. मित्रांनो आता आम्ही इथे दुसऱ्या ठिकाणी म्हणजेच मामांच्या मामाच्या इथं आली आहोत. ते बघा बाबा बी इथं बसलेलाच आहे.
हा या, बरं आहे बरं आहे बरं आहे.
बाबा बराच ना?
धन्यवाद आल्याबद्दल.
हा हा. तर मित्रांनो तुम्ही डेकोरेशन बी बघू शकता, एकदम सुंदर असा डेकोरेशन आहे. तर मित्रांनो आता आम्ही तशी तिसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, तिसऱ्या तुम्ही बघू शकता
उघडा दाखल ना गरम गणपती नाव
गणपती नाव उग्र झालं. तर मित्रांनो आता आम्ही बाबाचा पार्टनर म्हणजेच किशोर बाबा यांच्या तशी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इकडे सगळी जण आहेत. बाबा हा डेकोरेशन भारी आहे पाण्याचा.
मस्त तब्येत झाली का त्याची नेमकं
हा आता
बोल बोल
आता माझा भाऊ आलाय गणपतीसाठी.
अजून
तर बोल ना नाना, मी तुझा रोज बघतो दादा व्हिडिओ.
पैसे जिंकलं, किती पैसे जिंकलं?
हे
नुसतं किस्सं वाजवत
येईल दुसऱ्या दिवशी.
म्हणा तारे खिस्सं वाजवतो नुसतं.
हा
काही ना राज चिल्लर जिंकले वाटतं याला उलगोला. तर मित्रांनो आता आम्ही तिथून दौरलेला आले मावशी संचय इथं, तर आता तिथं जात आहोत, तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवत आहोत. चला आता आपण जाऊया.
कुठे आहेत पाहुणे? आवाज द्या जरा त्यांना.
पलावी.
इकडे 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 तू चांगल्याने दिसणार ना. तू पण ये, याला पण घे, याला पण घे.
ए मावशी नवीन तर दिसतच यांना दा.
दर प्रत्येक ब्लॉग मध्ये असत.
त्याला असं करा. ब्लॉगच त्याच्या नावाने. हा, करा.
आणि आता मला घेतला तरी
मा
बस बस.
त्याच्या रंग एडिट त्याच्या रंग आहे, तो कट पण मारू शकतो मला, इतका लक्षात ठेवा.
ते पण ओ बी ठीक आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे चिंचोलीला आलो आहो अल्पेश मामांची इथं ना. आता अनित म्हात्रे सुद्धा आहे तिथे उपस्थित.
आता दर्शन घेऊन देतो तुम्हाला.
चला व्ही I P entry काय.
व्ही I P entry मारताय.
चल मामा, चल एकदम पद्धतशीर.
इकडे येत होतो आम्ही.
अरे डोंगरे साहेब, हॅलोच यायचं का?
हा
हॅलोच.
फायदे पडता नंतर.
अरे चंदुडोन कती फोटो काढायचं, कती फोटो काढायचं मी बोलता. जरा दर्शन घेऊन दे ना सगळ्यांना. मग काय घेतले का म्हणजे झाला लागेलच. डोंगरे आपली पॅकिंग झाली ना
काहीच बोलू शक्य नाही हल्ली. तुमचा ना पॅकिंग झाली, बॅग भरलेली आहे.
एकदम पद्धतशीर.
बुटा धावायला टाकल्या खाली.
बुटा धावायला टाकली अंग वॉशिंग मशीन मध्ये वालत टाक मा.
यो यो कपडा आणायला नेणार आम्ही.
कवा
आतमध्ये व्हिडिओ करता तो मी कसं केलं ब्लॉगर आणले बघ, दाखव ना आधीला पण.
ये नाणीला दाखव ब्लॉगर मध्ये.
भाई का बोलतोय?
बाहेर जाय. आता कुठे चालले?
हा बघू आता फेट नेल तिकडं.
कुठे चालले? अरे घरा जा, आम्ही येतो ना इकडे फिरतो तू.
ये ना तू. तर मित्रांनो, फाईव्ह स्टार ग्रुपचं चार मेंबर हन, एक स्टार कुठं गायब झाले काही माहित नाही, बुरदुल्ला गेले. बाकी चारही स्टार इथेशी नन हलेलं.
लढू नका रे पोरा.
तर मित्रांनो, आता मी कार डिलिव्हरीची रील काढून आल्याव गाडी आणायला तो. तर आता एक ना कल्लर मग कायला हारले मग जाऊन दे. अरे बाबा तिकडं मोठा जुगाराचा डाव चालू आहे, जोरावर डाव चालू आहे, जोरावर डाव चालू आहे. अरे तुम्ही पैसे आणले मग पैसे दे बाबे, पैसे माग, सांग पैसे दे, सांग लवकर दे नाही तर जाम मारीन.
हो तावरी झोली भरलेली.
तर मित्रांनो, आता मी इथेशी नेहमीच त्यांच्या इथेशी नल्याव त्यांच्या इथेशी पाया पडायला नाही इथेशी शुभम भाई बी. अरे लाजू नको रे, अरे मित्रा लाजू नको, लाजून कोणाचं भला नाही होत. ते येता निघले आणि त्याच फोन केलता. चला आता आतमध्ये. हे हँडसम बॉय आलेला आहे, नेवाली पाड्या नेवाली गावचा हँडसम बॉय. याचा अजून निघाचा पत्त्या नाही ना, आम्हाला घाई घाई बोलवले.
गाईज हेमेश संचा डेकोरेशन बघू शकता, एक नंबर असा डेकोरेशन. हो मग ते एकच नंबर डेकोरेशन केले. तर मित्रांनो आता इथे सगळी जण जमलेली आहे. तर आता इथून इथून आता काकडवाला जाऊ ना मग मलंगगडला जाऊ. तर चला आता आपण जाऊया. आता हेमेश निघतं तो तयारी करील तेव्हा जाऊ ना, अजून हर्षद बी येतं. तर आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही तेजस संजय तशी जायला निघलेलो आहोत. इथं मांगरूळचा बस स्टॉप सोडला, आता जाऊ तेजस इथे. बघा एक गाडी पुढे, बाकी अर्ध्या गाड्या मागे आहेत. तर बघा इथेच पाटील ना आदित्य जाधव हे यांच्या नांगे. बघा भाई आवाज बघा, चेक this voice. आता तिकडे भेटा तुम्हाला डायरेक्ट. मित्रांनो आता आम्ही तशी तेजस संचय तशी नल्याव. तर आता वरती जाता घेतलं मी नाही चालू केलं गेलं करायची सुरुवात. तेजनची इथं फुल कलेक्शन आहे. तुला पद असेल तर घेऊन जा, हे त्याला पद असेल तर देव देऊन टाक त्याला एक.
अजून बऱ्याच याच्या हरक्या नाही झाल्या तरी, याच्या हरकी केस आल्या मग कलर बिलर.
वारीव असेल तर त्याला देऊन टाक.
हितेश चाल ना, तुला सगळंच कसं लागतं.
चला आतमध्ये.
जतीन कापूर
तुला माहित ही डबी ही बघ एम एस माना ही सर
जर हातबीत लागतं माझा, मी नाही कापूर पेटू.
मेन व्हिडिओ घेतली बद झटफट.
आईचा आशीर्वाद घेतो वाटतं.
मोदकानी मोदक आणला.
पाऊसा
आवसान. अरे राकेश भाई काय बोलतोय?
तुझ्या हरक्या मो तुझ्या हरक्या मोदकाला तवसा जमाना आहे. ह्यो जे आवडत खा जर इथेच पाडे.
नको इथेच पाटील रे.
अरे जे मोदक मोदक खाऊन बघ.
मोमोज नाही जमत, मोदक लागतात.
टीम खाता.
बस चल इथेच पाटील काय बोलतो मग
बस बस बस, काही नाही काही नाही.
आता नेक्स्ट टाइम याव जेवाला. यांचा इकडे मोठा डिस्कशन चालू आहे. तुझा नाही त्यांचा. हा सांग आदित्यला. मित्रांनो आता आम्ही तेजस संचय इकडून निघल्या, आता वरून संचय इकडे नाही तर बॉबींच्या इथं जाऊ. आता सगळी जण निघल्या, तर चला आता आपण बी जाऊया झटके फट. चल भाई. ए करत का पातला गाडी आणि गाडी द्या, जास्त शानपट्टी करू नको जाम मारीन. तर निघल्या सगळी जण, तर चला आता आपण बी जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही इथे बॉबी संचय इथे आल्या.
गाडी जशी माकूड तशी साफ पण करून देतोय.
आदित्य हरिसर रे घोटाळा
गाडी जशी माकूड तशी साफ पण करून देतो.
काय घाल लावणी तिथलेच जाव.
करता नाही तिथलेच जाऊ. लाईट
त्याला व्हायरल व्हायचं जरा.
अरे सगळी तिथे ऍक्शन करी देतात. माशी आरती चालू होती तिकडे. गरुडा हनुमंत. मित्रांनो इथं बघू शकता स्पेशल पाव भाजी मागवलेली आहे. यांच्या याच्या बी पाव. अरे लाईट गेली काय यार, कौशिक करताल्या.
फरल काही ना आपला तोलकू चुंब्या.
इथं पाव भाजी बी भाजी मागवलेली आहे. या बाबीच्या बाई लाईट गेली, खरताली आहे खरताली एक नंबरची. हा जे ओके मध्ये.
ये तू धक्का लागला पालबिल झाला का?
तुम तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
आ कटलेच पण.
हा कटलेच बी आहे ते खाताना दाखवतो तुम्हाला.
हा
उपास उपास लागला, उपास लागला तरी खाता नाही. महेश्वरी मावशी कामिनी मावशी उपास लागला, उपास बिपास काहीच नसते ना तरी खातान. दरवर्षी उपास लागो या नसो लागो काहीच नाही ना, डायरेक्ट खातान.
अरे तुझा व्हिडिओ बघताना त्याने एरीच लोकांना
शेंगा खायला दारू नाही, शेंगा खायला घेतल्या ना चिल्ली घेतली दुसरी
चिल्ली नाही घेतली, फक्त शिंगा.
शेंगाच ग. ती लाईट गेली.
अरे देवा,
अरे लाईट आली, लाईट आली, लाईट आली आता बरोबर. वालाच्या शेंगा
वालाच्या शिंगा शिजल्यान का सांगा.
शिजल्या असतील आता. खा खाल्या तुम्ही आता वालाच्या शेंगा
सगळी जण वालाच्या शिंगा खायला या.
खाल्या तुम्ही आता, तुम्हाला माहित शिजल्या का नाही.
आमच्याकडे गणपती निमित्त लाईट जाते येते.
नाही कोणतरी लाईट आलो तर
तुम्हीच बोलवलं ना खायला या वाला शेंगा म्हणून आलो.
तुला नाही बोलवला, जा तू आता, जा तिकडं जा, पावभाजी खा मुकाच.
मला बोलवले बोल.
तुला बी नाही बोलवले. कटलेस कटलेस बघू, कटलेस कटलेस बघू, जाऊन दाखवतो आतमध्ये. बाबा हे कटलेस, हे कटलेस संग.
हो पहिल्यांदा बघलाय.
तर मित्रांनो आता इथं सगळी जण पावभाजी खायला बसलेली आहे. मैश्री मावशी, मैश्री मावशी, अरे बाबा तू काय तिथे चार पाव?
तीनच घेतल्या बरं.
अरे एक नुसता पाव खाला ना तीन, एक तीन रेल.
बरोबर आहे ना? बरोबर.
तर मित्रांनो घरमालकीन सर्वांना इथलीच आलेली आहे पावभाजी, बरोबर आहे का नाही?
कशी का पावभाजी आहे? बरोबर आहे का? बरोबर आहे ना? कशी आहे? अजून पाव बिव घ्यायला अजून नका. कशी वाटले ब्लॉगर दादा?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर टेस्ट.
आपलाच नियोजनच आपलं भारी.
तर मित्रांनो इथेशी मोठा जुगाराचा अड्डा मांडलेला आहे ना, इथेशी जोऱ्याने जुगार खेळायला बसल्यान, ती पोरीला घेऊन जुगार खेळायला बसल्यान ना. फुल चिटिंग चालू बोलते इकडं. हा मामी, ए मामी फुल चिटिंग चालू बोलत बघू.
घरावरी बॉल खेळतो आम्ही. नाही, दुसरंच डाव.
काही नाही काही नाही, ती तिकडे डिटलवली, तिकडून डिटलवली.
अरे पैसे घेऊन नाही.
ए तुला खेळता येते का? खेळता येते का तुला?
घरामध्ये आम्ही ऐसू ना.
चने. तर मित्रांनो इथे वाजल्या बारा. नाही हो बाब्या काय आमचा झोपाचा नाव नाही जे नाही. इकडे जुगार फुल जोरावर चालू आहे ना. महेश्वरी मावशीने फुल पैसे जिंकलेले आहे. हे बघा रास पैसे जिंकले. अरे भाई बाब्या तुमच्या मम्मीला डावला. इथे बसल्या सगळे जण जुगार खेळला ना. बाबा नाही खेळत इकडे, बाबा मोबाईल घेऊन बसले. बघा एकदा आमचं बायो डाटा अंगाव तुमचे आई का आई का आई का
हा हा.
कोणतं आपल्या का बोल हाय गाईज, बोल हाय गाईज, ए ए बोल हाय गाईज, हाय कर हाय. हा
नको रे, झोपले रे, झोपले रे, नको रे, नको बस, नको रे, नको रे. नाही रे, झोपले सगळे, नको रे.
ए भाई, जादेव जादेव
मना इथं बाकी माझी डोकी.
ए उठा ना जादेव.
जयदेव जयदेव कौशिक कौशिक. तर मित्रांनो आता साडेबारा वाजलेलं आहे ना, एक वाजलेला आहे ना.
केल केल. एक एक एक.
आता आम्ही घेतो मॅगी बनवायला. This is called Maggi two minutes noodles.
किती माहित ना time.
This is called पतेला म्हणजे टोपशी. नीट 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 कॅमेरा फोकस कर. थांब ना तू बाजू ना, मी करतो ना. This is called टोपशी and इधर आओ. This is water. अभी इसमें हम थोड़ा और वाटर डालेंगे.
ए रेड चिल्ली टाका सगळे.
अजून पाणी टाकायचं बाकी आहे. तर जरा मॅगी बी खोलून घेतो तो एक एक पाणी तापवायला घेतलेला आम्ही.
मॅगी खोलू ए, मॅगी खोल, मॅगी खोल. कैची
जराशी ही आग आहे ना, ही गॅस ही जराशी कमी करायची असतं का ती साधारण सहा टाकायच्या ना.
हो. नको नको, पाच टाक, मी नाही जास्त खात.
ती एक तोडून टाकू,
चिरून या जरा, या जरा.
दोन,
क्रिस्पी मॅगी.
तीन
चारच टक्के ग.
तर आता सगळ्यांची झोपायची टाइम आहे आणि आम्ही
चार.
ये मॅगी खायची.
याला बोलतान मॅगी मसाला नूडल्स वाला. आता कैची गवसतो या पुऱ्या कापतो न मग भेटतो. हा पाणी आणले, यो पाणी याच्यात असा टाकायचा. अजून पाणी येणार, तुम्ही थोडा वेळ थांबा. ए कैची गावसर रे
ठीक आहे.
कोयता कोयता होता कोयता.
जे बोलताना सुरी घे सुरी.
अरे सूर्या कुठे?
नाही
मास्टर शेफ हा भेटली. ही पुरी कापी तू इथून कटिंग कर.
कटिंग.
ए मसाला कपशी.
बाबा लगेच कापतो.
ही ही मॅगी ठेव जा थांब.
ये लब्बर
यांच्या जरासा बुकाट टाकून दे.
नको.
तर काही याला बोलतात झारा उर्फ मोल मधला झारा नाही, किचन मधला झारा. तो असा टाकाचा जराशी दाबाची बघाची नरम झाली नाही ना लगेच अशी जरा पाण्यात बुचकलून घ्यायची. पाण्यात बुचकलली की मग बरोबर ती नरम होल ना मग आपण मग आपण मसाला टाकायला मोकलो आहो कसं एकदम पद्धतशीर.
जरा मसाला एक जाल घालू.
तर आता जरा टायमा भेटताव तुम्हाला. तर मित्रांनो मॅगीला उकळा आलेला आहे ना, या ना मी मॅगी मसाला उर्फ मीठ ना दुसरं आमचं घरांचं मसाला कोली मसाला टाकलेला आहे, तो आता आम्ही याच्यात टाकू एकदम पद्धतशीर. हे बघा एक नंबर असा पद्धतशीर मध्ये आम्ही टाकलेला आहे. तर आता तुम्हाला मॅगी झाल्यावर भेटतो मी. असा घाटला मारायचा, त्या घाटला नीट मार ना मॅगी होशील.
अरे यो बाग कुठं चालले मॅगी?
तर मित्रांनो आता इथे बटर सुद्धा टाकलेला आहे, यो पिझ्झा चीज मोजरेला यो सुद्धा घेतलेला आहे, यो सुद्धा टाकू. अजून तुम्हाला काय टाकायचं असेल ना त्या बी तुम्ही टाकू शकता. असं नाही का काही टकलाबद्दल ना नाही बी टकलाबद्दल काही नाही टकला तरी बी जमल, टेन्शनची काही बात नाही. आता बटर झाले जरा.
सोया सॉस पण टाकू शकता.
तो कौशिकच करती मॅगी, तो कौशिक कसा चीनी आहे ना. आता बटर बी मेल्ट होत चालले. चीज यो चीज यो चीज आता टाकू आम्ही असा एकदम पद्धतशीर. तुमच्या घरा असेल तर टाका, नुसतंच नका इगन करायला लाव, नाही तर घालील दारूच्या उपट्या. आता इथेशी न आवरा साहित्य म्हणून टाकायला घेतले, नाही तर मी बी घरा एकदम साधी सिंपल आपली मॅगी बनवत आहो.
मस्त.
बस झाली ना चीज, बस झाला जे श्रावणी.
हम्म.
आता मॅगी आमची रेडी झालेली आहे. अरे एक प्लेट आणि दोन दोनच.
<laughs> ते घ्या ना, ते ते पण ना, ते घ्या ते.
बाबा इथं हल्ली.
टिश्यू पेपर नाही बोलत आहे मी, ते तो झाकण घे ठेवायला.
तर आता मित्रांनो मी तुम्हाला डायरेक्ट खाताना भेटतो, खाताना. दादा इथं मॅगी खायला एक नंबर मॅगी होती अन्ना, तुम खाती क्या?
नो नो
तुमका उपवास होती, बहुत बढ़िया मॅगी होती. लो ना, खाओ खाओ खाओ, थोडा खाओ. सरावणे कशी आहे मॅगी?
मस्त आहे.
खाली तरी ग.
बघ थोडीशी घाल.
इथं मामाने रिकव्हरी मारलेली आहे हरलेल्या पैशांची.
चिल्लर खिशे शंभर
ही चिल्लर किशान फुल रिकव्हरी मारलेली आहे मामा जिंकून. आता उद्या ना बघू का होत. अरे जादू पिटारा गँग मारा मिठ्या एकेमिकाला. तर मित्रांनो मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं काही करून जा. तर आता भेटूया आपण उद्या ना, म्हणजे आजच्याच ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.